जंगल म्हटलं की तिथे नेहमीच शक्तिशाली प्राणी आपल्यापेक्षा दुर्बल अशा प्राण्यांना आपलं भक्ष्य बनवत असतात. त्यामुळे तिथे जेव्हा एखादी दुर्मिळ घटना घडते तेव्हा नेहमीच विषय हा चर्चेचा ठरतो. अशा एका दुर्मिळ क्षणाने नेटकऱ्यांचं चांगलं लक्ष वेधून घेतलेलं आहे. नेचर is Amazon या हँडलनं व्हिडिओ शेअर केलेला आहे. यामध्ये हत्ती आणि सिंहिणीमधील नाट्यमय सामना दाखवण्यात आलेला आहे, पण त्यात एका अनपेक्षित वळण पाहायला मिळणार आहे. हत्तीने यामध्ये दाखवलेली माणुसकी पाहून अनेकजण थक्क झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सिंहीण आपल्या छाव्यासह विश्रांतीचे क्षण अनुभवताना दिसते. या दरम्यान समोरून एक हत्ती चालत येत असतो. तो अचानक सिंहिणीच्या दिशेने धावत येतो. यामुळे घाबरलेली सिंहीण धावत सुटते. एका छाव्याला ती आपल्या तोंडात पकडते आणि जीव वाचवण्याचा प्रयत्न करते. या दरम्यान तिचे दोन छावे मागे सुटतात, ते देखील हत्तीच्या भीतीने धावू लागतात. पुढं असं काय होतं, हत्ती त्यांच्यासोबत काय करतो, जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील थक्क झाल्याशिवाय वाटणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. हत्ती जसा जवळ येतो तस तसं आता पुढे काय होणार असा विचार सुरू होतो. पण आश्चर्याची बाब म्हणजे हत्ती छाव्यांचा पाठलाग न करता त्यांना सोडू देतो. हत्तीने दाखवलेली ही माणुसकी पाहिल्यानंतर नेटकरी देखील आश्चर्यचकित झालेले आहे. हत्ती आपली बुद्धिमत्ता आणि भावनासाठी ओळखले जातात. हत्ती सामान्यतः चेतावणी दिल्याशिवाय आक्रमक होत नाही. प्रचंड शक्ती असून देखील ते अनावश्यक संघर्ष टाळत असतात. बहुतेक वन्य प्राणी या शक्तिशाली प्राण्यापासून दूर देखील राहत असतात, परंतु हत्ती धोका असल्याशिवाय हल्ला करत नाही. ही घटना दुर्मिळ यासाठी ठरते की हत्ती छाव्यांना दुखापत होऊ नये यासाठी प्रयत्न करताना देखील दिसतोय. त्यामुळे प्राण्यांमधील सहानुभूती देखील आपल्याला व्हिडिओतून पाहायला मिळते. या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या कमेंट्स व्यक्त केलेल्या आहेत. तुमच्या देखील प्रतिक्रिया खूप आवश्यक आहेत. तुम्हाला या हत्तीची माणुसकी कशी वाटते नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.